हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडीप्रमाणे सध्या ब्लाऊजमध्येही अनेक नवनवीन फॅब्रिकमध्ये आणि डिझाईन्समध्ये ब्लाउजेस आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हल्ली साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याचा ट्रेंड खूप जास्त वाढलेला दिसून येत आहे. अगदी डेलीवेअर ब्लाउजेसपासून फंक्शन वेअर, वेडिंग वेअर अशा अनेक पॅटर्नमध्ये रेडीमेड ब्लाउजेस उपलब्ध आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्री स्पेशल न्यू लॉन्च झालेल्या आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाउजेसचे दोन लेटेस्ट पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल गच्ची सिल्क फॅब्रिकचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज सोबर बांधणी प्रिंटमध्ये असून कोडिंग लेस ब्लाऊजच्या कमरेवर लावलेली आहे, त्यामुळे या ब्लाऊजला युनिक आणि ब्युटिफुल लुक मिळालेला आहे. हे ब्लाऊज एल्बो स्लीव्ज पॅटर्नमध्ये असून जरी जॅकवर्डमध्ये आहेत. ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज आणखीनच स्टायलिश वाटतो. मॉडर्न टचचा हा ट्रेडिशनल ब्लाऊज तुम्ही अनेक फंक्शन वेअर साड्यांवर कॉन्ट्रास्ट मॅच करून पेअर करू शकता. खूप सुंदर दिसतो. तसेच सध्या असे ब्युटिफुल बनारसी फॅब्रिकचे बनारसी वारली विविंग डिझाईनचे सब्यसाची ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजवरील जरी वर्कमध्ये केलेली वारली डिझाईन खूपच अट्रॅक्टिव्ह वाटते. या ब्लाऊजच्या बॅकला हुक असून डोरी विथ फॅब्रिक लटकन अटॅच आहे. या ब्लाऊजमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत. हा ब्लाऊज सिंपल प्लेन डिझायनर जरी वर्क ट्रॅडिशनल पार्टीवेअर अशा प्रत्येक साडीवर मॅच होतो आणि रॉयल आणि क्लासिक लुक देतो. साडीमध्ये सर्वांपेक्षा युनिक आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर असे फॅन्सी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज साडीसोबत नक्की ट्राय करा. असे ब्लाऊज साडीचे लुक खूप जास्त इन्हान्स करतात आणि खूपच ब्युटिफुल लुक मिळतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.